नमस्कार, C I P news मध्ये सुनील वाघमारे आपले स्वागत करीत आहे. चौदा नोव्हेंबर बाल दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे विद्यालयामध्ये मुलांनी केला आनंद मेळावा. यानिमित्त शाळेचे मुख्याध्यापक यांनी सुद्धा या मेळाव्याचा आस्वाद घेतलेला आहे.
ज्यांना जे पदार्थ घ्यायचे आहेत ते पैसे आपण पैसे पदार्थ उरलेले पैसे परत घ्या. आपल्याला यातून आर्थिक व्यवहार
आनंद मेळाव्यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक या ठिकाणी स्वतः आनंद मेळाव्याचा आस्वाद घेत आहे.
सर्वप्रथम अध्यक्ष प्रमुख पाहुणे स्टॉलवरनं अन्न पदार्थ खरेदी खरेदी करून त्या खाऊ उद्घाटन करणार आहे.
विद्यार्थ्यांनी जे खाऊ बनवले पैसे देऊन या ठिकाणी घेत आहे.
जोरदार टाळ्या वाजवा. आजच्या प्रमुख पाहुण्यांनी
शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रशांत तायडे साहेबांनी पैसे देऊन या ठिकाणी मुलांचा आनंद द्विगुणित केलेला आहे.
शिवकुर्मा दोन पदार्थ घेऊन आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे
आणि या ठिकाणी मुख्याध्यापक बडगे सर आणि तायडे सर यांनी सुरुवात केलेली आहे.
आणि विशेष म्हणजे त्यांनी पैसे देऊन विकत घेतलेला आहे. त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा.
या शाळेचे मुख्याध्यापक यांनी आस्वाद घेतलेला आहे ज्यूसचा. काय दिले तुम्ही आज?
शिरखुंबा.
कोणा?
शिरखुंबा.
शिरकुर्मा. शिरकुर्मा घेतलेला आहे आणि सरांनी त्यांचा आस्वाद घेतलेला आहे पैसे देऊन ते पण. आज पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंतीनिमित्त शाळेमध्ये आनंद मेळावा आयोजित केलेला आहे.
प्रत्येक शिक्षक वृंदांनी एक
आनंद मेळावा शाळेमध्ये आयोजित केलेला आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त शाळेमध्ये विविध प्रकारचे खाद्यपदार्थ आयोजित केलेले आहे.
फटाफट विकत घ्या आणि मला पण खाऊ घाला आणि मला पण द्या.
तरी नगरातील सर्व लोकांनी या ठिकाणी आस्वाद घ्यायचा आहे.
फ्रीजमध्ये द्यायचं असतं.
या प्र सगळ्या प्रकारचे वस्तू ठेवलेले आहेत.
हा, एक नंबर.
नाव पण आहे नंदोरे यांनी काय ठेवलंय?
सँडविच.
सँडविच ठेवलेलं आहे. तुम्ही काय ठेवलाय? हा, नूडल्स. हे नूडल्स ठेवलेलं आहे. अशा प्रकारे कटलेट आहे का?
पेटी.
पेटीस. काय नाव तुझं?
अमित.
तुझं तुझं काय नाव? सोहम. काय ठेवलंय? गुलाबजाम. अशा प्रकारे विविध अ, खाद्यपदार्थ ठेवलेले आहे. लोकांनी याच्या ठिकाणी आनंद लुटायचा आहे. आज पंडित जवाहरलाल नेहरू आहे, ते जयंतीनिमित्त या ठिकाणी आनंद मेळावा आयोजित केला आहे आणि शाळेतील विद्यार्थी यांनी यांच्याकडून पालकांनी स- अ, शिक्षकांनी सुद्धा पैसे देऊन विकत घेतलेला आहे. हा, नाव काय? हेमंत. पूर्ण. अशा प्रकारे यांनी भजी अ, ठेवलेली आहे विकायला. पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती आहे.
हा, कोल्हापुरी मिसळ घ्या.
आपण शाळेत हे भजी बनवून ठेवलेली आहे. काय नाव तुझं?
आमच्या प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे, त्यांनी पदार्थ मिसळचा स्वाद घ्यायचा, आस्वाद घ्यायचा आहे.
हा, तुझं तू पण आहे.
अध्यक्ष
टेस्टी कटलेटले कटलेट म्हणून ठेवले.
जास्त नाही, एकशे साठ रुपये प्लेट.
काय तुझं नाव पूर्ण?
कोल्हापुरी मिसळचे एक प्लेटचे फक्त एकशे साठ रुपये आहे. देत आहे स्टॉलवरून इथून पदार्थ घेण्यासाठी.
या ठिकाणी राहणारे, वस्तीत राहणारे सुद्धा कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे. चलो आ जाओ मैदान में. चलो मुलांना या खरेदी करायला इकडे पाठवा कॉमेडीमध्ये.
अ, विभागातील राहणारे कार्यकर्ते या ठिकाणी आनंद मेळाव्यामध्ये सहभाग झालेले आहेत.
हा पहिलाच वर्ष आहे का तुमचा हा?
पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त शाळेने आनंद मेळावा हा साजरा केलेला आहे.
यामध्ये पालक सुद्धा आले तर चालेल का सर्वांसाठी?
आनंद मेळाव्यामध्ये शाळेचे विद्यार्थी याच्या सहभागी होत आहे. आज अ, पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती अ, मोठ्या उत्साहामध्ये शाळेमध्ये साजरा होत आहे.